काय? लल्लनबरोबर लग्न? शक्यच नाही. तो हरामखोर इथं आला होता? खरं सांग मयुरा, आला असणार तो. जगदीशने चिडून म्हटलं. हो, आला होता तो, मयुराने भीत भीत म्हटले. मग कधी, कुठे, कसा? मला वाटलंच होतं तो तुझा माग काढत येणार म्हणून, जगदीश भयंकर चिडून म्हणाला. देवयानीनं म्हटलं, जगदीश शांत व्हा. मयुराला काय सांगायचं आहे ते तरी ऐकून घ्या. मयुरा, तू सगळं नीट सांग बघू, काही लपवू नकोस. अगं, लल्लनसारख्या माणसाला कसा धडा शिकवायचा ते जगदीश ठरवतील. तू न भीता सांग सारं. मयुरानं हळूच सांगायला सुरुवात केली. काल आधी फोन केला त्यानं मला की बाहेर ये म्हणून. मी मुन्नी नाही असं सांगून फोन ठेवून दिला. नंतर संध्याकाळी पिंकीबरोबर मी गुंजा गोळा करायला बागेत गेले. नंदा पण होती सोबत. गुंजा घेऊन पिंकी डबा आणायला घरात गेली नंदाबरोबर. मी तिथेच उभी होते. तेव्हा कंपाऊंडच्या आडून लल्लन आला. मला ये म्हणून धमकी देऊ लागला. नाहीतर. नाहीतर काय? काय म्हणाला तो? जगदीशने ओरडून विचारलं. मयुराचा घाबरलेला चेहरा पाहून त्यानं म्हटलं, सांग मयुरा, त्यानं पिंकीला घेऊन जाण्याची धमकी दिली हो ना? मयुरानं चाचरत विचारलं. तुम्हाला कसं समजलं? अगं, हे असले लोक कसे असतात ते आम्हाला माहीत नाही का? इथं संशयित अवस्थेत घिरट्या घालतो म्हणून त्याला आज संध्याकाळी पोलिसांनी पकडून नेले. आपल्या नंदाजवळ काहीतरी विचारायला बघत होता म्हणे. तिनं घाबरून ड्युटीवर असलेल्या कॉन्स्टेबलला सांगितलं आणि त्यांनी नजर ठेवून त्याला पकडलं. पण तू काय सांगितलंस त्याला? जगदीशने विचारलं. मी माझ्याकडे होते ते पैसे दिले त्याला 5,000 आणि सांगितलं की माझ्याशी लग्न कर, आपण रंगपूरला जाऊया, सुखानं राहूया. तो हो म्हणाला. मयुरानं सगळं सांगून टाकलं. माझं चुकलं जगन भैया. 2 मिनिट कुणी काहीच बोललं नाही. मग मयुराचे हात आपल्या हातात घेत जगदीश म्हणाले, मयुरा, ज्या नरकातून तुला बाहेर काढण्यासाठी मी धडपडतो आहे त्याच नरकात परत जायला बघतेस तू का? मान वर करून त्याच्या नजरेला नजर देत मयुरा म्हणाली, जगन भैया, माझी जी जिंदगीची परवड झाली त्याला तुम्ही कारणीभूत नाही. मीच बेजबाबदारपणे वागले. खोट्या स्वप्नाच्या दुनियेत वावरत होते मी. मुंबई एकटी न येता आईजवळ राहिले असते तर माईजी नेहमी तुझ्याबद्दल बोलायच्या.
मोठ्या प्रेमानं माझा जगन असा आहे, माझा जगन तसा आहे. त्यांचं बोलणं ऐकता ऐकता मी पण माझा जगन असा विचार करू लागले. अवघे 17-18 वर्षाचे वय होते माझे. त्यातच माईंच्या सावलीत मोठी होताना बाहेरच्या जगाची वास्तवता कधी जाणूनच घेतली नाही. सिनेमातल्या हिरोशी कधी कुणी लग्न करतं का? चित्रातल्या राजकुमाराबरोबर कुणी कितीही प्रेम असले तरी संसार करू शकतं का? त्या दिवशी तिथं शेतावर देखील मीच तुमच्या मागं मागं आले. वेड्यासारखी तुमच्याबरोबर पोहायला उतरले, मागचा पुढचा विचार न करता. आणि आपण जवळ आलो एका घटकेसाठी. निसर्गाची भूल आणि भूक होती ती. तुम्ही माझ्यावर कधीच प्रेम केले नव्हते, जबरदस्ती केली नव्हती की काही आशा लालूच दाखवली नव्हती. पण मी नासमज होते. आपले ते जवळिकेचे क्षण एखाद्या अनमोल हिऱ्यासारखे मी काळजात जपून ठेवले. माझ्या नंतरच्या जीवघेण्या आयुष्यात त्याच क्षणांच्या जोरावर जगले. पण तुम्ही माझे कधी नव्हताच आणि आज देखील होऊ शकत नाही. आई म्हणतात तसं माझा भूतकाळ माहीत असलेला कुणीतरी मला जोडीदार म्हणून स्वीकारायला हवा. पण पिंकीची आई, तुमची सहचारिणी, तुमच्या आईची आणि या प्रतिष्ठित घराण्याची सून म्हणून देवयानीच योग्य आहे. मी लल्लनच्या नावाचे मंगळसूत्र बांधून निदान एक विवाहिता म्हणून तरी माईजीच्या मंदिरात पाय ठेवीन. नाहीतर एक वैश्या म्हणून जगलेली ही शापित काया घेऊन तिथं जाण्याचा मला धीर होत नाही जगन भैया. आणि देवयानीच्या मांडीवर डोके ठेवून मयुरा स्पुंदून स्पुंदून रडू लागली. देवयानी तिच्या केसावरून हात फिरवीत स्वस्थ बसली. जगदीश उठून खिडकीपाशी गेले. बाहेर बघत विचारात गढून गेले. पण लल्लनशी का मयुरा? लल्लनशीच का? अगं तुझ्याशी लग्न करायला काही तरुण तयार आहेत असं खेरबाई म्हणत होत्या. देवयानीने विचारले. चल तू तोंड धु आणि सावर स्वतःला. आपण आज या गोष्टीचा सोक्षमोक्षच लावून टाकूया. देवयानीनं तिचे डोळे पुसून मयुराला उठून पाठवले. ती बाथरूममध्ये जाताच जगदीश वैतागून म्हणाले, छे, आईचा स्वभाव कधी बदलणारच नाही का गं? स्मितूला पिंकीनंतर मूल होऊ नये म्हणून डॉक्टरांनी सांगितले होते. पण आईने मुलगा नाही, वंशाचा दिवा नाही म्हणून टोचून बोलून शेवटी कष्टानं आणि हट्टानं स्मितानं चान्स घेतला आणि स्वतःचा जीव घालवला. काय मिळालं आईला? देवयानी उठून जगदीशच्या पाठीवरून हात फिरवीत म्हटलं, शांत व्हा जगदीश. अहो मावशीचा स्वभाव कसा आहे ते तुम्हाला माहीत आहे. निदान इतके दिवस तरी मयुराला घरात राहू दिलं हेच मोठं झालं. पण आता लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आपण. देवयानीला जवळ घेत जगदीश म्हणाला, देवयानी thank you. अगं तुझी साथ होती म्हणून तर मी या सगळ्या गोष्टींना तोंड देऊ शकलो. प्लीज या घराची, पिंकीची, आईची आणि माझीसुद्धा तूच जबाबदारी घे. Let's get married soon. आणि देवयानीच्या ओठावर त्याने आपले ओठ टेकवले. मयुरा बाहेर आली आणि थबकून उभी राहिली संकोचून. ये मयुरा, आम्ही लवकरात लवकर लग्न करायचं ठरवलं आहे. ये बस. जगदीशने मयुराला पण जवळ घेत म्हटले, तुझ्यामुळे आम्ही जास्त जवळ आलो. Thanks. चल बस इथं. देवयानी तुला काहीतरी सांगणार आहे. देवयानीने मयुराला स्वतःजवळ कोचावर बसवून घेत म्हटलं, मयुरा हे पहा, तुला डहाणूच्या सेंटरमध्ये असताना विणकाम करायला खूप आवडायचं. छोट्या मुलींना तू किती जीव लावतेस ते तर दिसतच आहे. खरेबाई मध्य प्रदेशमध्ये त्यांच्या संस्थेचं एक सेंटर काढणार म्हणत होत्या. तुझ्या माईंच्या घरात, तुझ्या घरात त्या संस्थेचं ऑफिस सुरू करायला तुझी हरकत आहे का? अनेक मुलींचं कल्याण होईल. तिथं आदिवासी मुलींना धड शिक्षण नाही. त्यांना जबाबदारीनं, जबरदस्तीनं पळवून नेतात, विकतात. तू जर या संस्थेत काम केलेस तर खूप खूप बरं होईल. तुला आवडेल ना? मयुराचा चेहरा उजळून निघाला. खरंच देवयानी ताई, मी नक्की काम करेन. माझ्याकडून एखाद दुसऱ्या मुलीला मदत झाली, या नरकापासून वाचवलं तर माझ्या साऱ्या पापाचं थोडं तरी परिमार्जन होईल. माझ्या मायजींच्या घराचा निदान चांगल्या कारणासाठी उपयोग होईल. मी तुमचे उपकार कसे फेडू ताई? मयुरानं देवयानीला हात जोडत म्हटले. आणि हे बघ मयुरा, लल्लनचा बंदोबस्त मी करेन. तू मुळीच काळजी करू नको. तू फक्त आमचं लग्न होतपर्यंत इथं राहा. पिंकीची काळजी घे. तुझ्यावर खूप प्रेम आहे तिचं. आणि आईची काळजी करू नकोस तू.
देवयानी आता या घरची सून म्हणून लवकरच येणार म्हटल्यावर ती इतकी खुश होईल की. मयुरा, अगं तूच इतका जीव लावला आहेस साऱ्यांना, त्या तरी कशा अपवाद असतील. जुनी माणसं आहेत ती, त्यांचे विचार आपणच समजून घ्यायचे असतात. माझी आई काही कमी नाही, नाहीतरी बालमैत्रीणच आहेत दोघे. इतक्यात दादू जेवण तयार आहे म्हणून सांगायला आला. चला जेवायला जाऊ. दादू, गोडधोड आहे का जेवणात काही? अरे आपल्या वहिनीसाहेब आल्यात जेवायला. लाजून लाल झालेल्या देवयानीला कवेत घेत जगदीश म्हणाले. जगदीश आणि देवयानीचं लग्न होणार हे समजल्यापासून आईचा मूडच बदलला. आईच काय, सारं घरच आनंदानं बहरून गेलं. पिंकी तर कुठला परकर पोलका घालणार, कुठले दागिने घालणार याशिवाय दुसरा विषयच नव्हता तिला बोलायला. 2 दिवसात जगदीशनं मयुराला कोर्टातून आल्या आल्याच सांगितलं, मयुरा, मी लल्लनला भेटून त्याला मुंबई सोडून जाण्यास सांगितलं. तो कबूल झालाय त्याच्या गावी निघून जायला कायमचा. पण जगन भैया, असा कसा तयार झाला तो? मयुरानं आश्चर्यानं विचारलं. तयार झाला नाही, तयार केला त्याला. आधीच पोलीस लॉकअपमध्ये चांगला पाहुणचार मिळाला होता. मग मी गेल्यावर सांगितलं की चांगले 15-16 वर्षे सक्त मजुरीची सजा मिळेल एवढा पुरावा गोळा केलाय पोलिसांनी त्याच्याविरुद्ध. ड्रग ट्रॅफिकिंग, मुली फूस लावून आणणे, इथं ड्रग्ज विकणे असे अनेक गुन्हे त्याच्यावर होते. मग मी त्याला त्याच्या गावी जाऊन तिथंच राहा, म्हणजे ह्या भानगडीतून बाहेर पडलास, मी मदत करीन असं सांगितलं. तो कबूल झाला. या बाजूला फिरकायचं देखील नाही अशी कबुली लिहून घेतली. 24 तासांची मुदत दिली आहे त्याला. मयुरानं विचारलं, जगन भैया, तुम्ही किती पैसे दिलेत त्याला? खरं सांगा, तो असा सहजासहजी जाणार नाही. भयंकर माणूस आहे तो. अगं, असले दादागिरी करणारे एकदा त्यांचं काही चालत नाही म्हणून समजलं की गोगलगाय बनतात. आणि मी किती पैसे दिले याचा हिशोब तुला देणार नाही मी. तुझ्या आयुष्यातला काटा निघून गेला हीच महत्त्वाची गोष्ट आहे. अरे हो, आज खरेबाईंचा फोन आला होता. देवयानी तुला घेऊन त्यांच्या संस्थेत जाणार आहे. तिथं सारं ठरवा तुम्ही. खरेबाईचं स्वतः तुझ्याबरोबर रंगपूरला येण्याचं मत आहे. आता नाही ना भीती वाटत? जगदीशनं हसत विचारलं. 2च दिवसांनी जगदीश पेपर घेऊन सकाळी सकाळी मयुराच्या खोलीत दार ठोकून आला. मयुरा, वाच ही बातमी बघ. आणि ती प्रार्थना करीत बसली होती. तिथं त्यानं पेपर आणून दाखवला.
एका छोट्या रकान्यात छापलं होतं, काल बोरीबंदर स्थानकाजवळ उत्तर प्रदेशला जाणाऱ्या गाडीजवळ काही गुंडांचे आपापसात भांडण होऊन कुप्रसिद्ध गुंड लल्लन ठार झाला. मयुरा एक शब्द न बोलता काही वेळ स्तब्ध बसली. नंतर जगदीशच्या पायावर नतमस्तक झाली. जगदीशने तिला उठवत म्हटलं, मयुरा, अगं मीच त्याला ठार केल्यासारखं माझं अभिवादन काय करतेस? अगं हे गुंड आपल्या टोळीतून कुणाला सहजासहजी बाहेर पडू देत नाही. आता तू निर्धास्त झालीस ना? चल, अगदी आनंदात रंगपूरला जा. त्या माणसाच्या फासातून तू आता पूर्णपणे सुटलीस. प्रकरण 12वे. देवयानी मयुराला घेऊन स्त्री शक्ती संस्थेत गेली. तिथं एक आठवडाभर राहून त्यांच्या कामाची तिनं पूर्ण माहिती करून घेतली. रंगपूरला जाऊन काय काय करायचे ह्याचा आराखडा पण तयार झाला आणि जगदीश देवयानीच्या लग्नाला घरी आले. अगदी साध्याच समारंभाने, फक्त जवळच्या नातेवाईकांच्या उपस्थितीत जगदीश आणि देवयानी विवाहबद्ध झाले. पिंकी मयुराच्या मांडीवर बसून सारा विधी पाहत होती. मयुराचे डोळे भरून आलेच, पण मन समाधानानं तृप्त झालं, तसंच सुखानं भारावून गेलं. देवयानीने लग्नात मयुरानं दिलेली साडी नेसली होती आणि पिंकीने म्हटल्याप्रमाणे ती राणीसारखीच दिसत होती. अनुसयाबाईंचा आनंद आणि प्रेम उतू जात होतं. त्यांचा मयुरावर पण वर्षाव झाला. अगदी स्वतःजवळ बसवून त्यांनी गौरीची ओळख करून दिली. ही आपल्या माईंची मानलेली मुलगी बरं का. मयुरा साध्या गुलाबी सिल्कच्या साडीत, लांब झालेला केसांचा आंबाळा मध्ये भांग काढून, छोटीशी टिकली लावून साधीच पण मोहक दिसत होती. 2 दिवसातच खरेबाईंच्या बरोबर मयुरा रंगपूरला आली. घरी न्यायला कारभारी आले होते. खूप थकले होते ते, पण मयुराला अगदी शब्द फुटत नव्हता. माईंच्या खोलीत त्यांच्या फोटोपाशी आल्यावर तर ती भोवळ येऊन पडली. खरेबाईंनी व त्यांच्या कार्यकर्त्या स्त्रियांनी मयुराची खूप काळजी घेतली आणि मग तिनं आपल्याला कामात जुंपून घेतलं. माईंच्या खोलीतच ती राहिली. शेजारची खोली ऑफिस म्हणून वापरायला सुरुवात केली. वरती मुलींचे वसतिगृह व वर्ग. 4 एक महिन्यांनी जगदीश पिंकीला घेऊन संस्थेच्या रजिस्ट्रेशनसाठी व मुलींच्या भरतीचे काम सुरू करण्याच्या समारंभासाठी आला. देवयानीच्या यायच्या मनात होते, पण मयुरा आंटी, मम्मीला आता बाळ होणार आहे, किती मजा ना? पिंकीने जगदीशचे वाक्य पूर्ण केले. मयुराला आनंदाश्रू कसे आवरावेत तेच कळेना. कामाची सारी व्यवस्था लावून खेरबाई व जगदीश परत गेले. पिंकीने जाताना खूपच रडारड करून साऱ्यांनाच रडवले. इथल्या मोकळ्या हवेत झोक्यावर बसून खेळताना, शेतातून फिरताना तिचा जीव रमला होता. पुन्हा सुट्टी लागली की पाठवतो म्हटल्यावर हुंदके देत देत ती गाडीत बसली. मयुरा गाडी अगदी दूर जाईपर्यंत पाहात उभी राहिली. एकटीच नव्हे तर सोबत आलेल्या दोन आदिवासी मुलींच्या बरोबर. स्टेशनच्या बाहेर रडत बसलेल्या त्या पोलिसांना दिसल्या होत्या. त्यांनी 2 दिवसांपूर्वीच त्या मुलींना खरेबाईच्या हवाली केलं होतं. 10 वर्ष कशी निघून गेली समजलं देखील नाही. दोन मुलींना घेऊन सुरुवात केलेली स्त्रीशक्तीची संस्था आज जवळजवळ 50 मुलींना सबळ बनवते आहे. आज तर मोठा समारंभ होता. मयुराला एक निस्वार्थ सेवा करणारी समाजसेविका म्हणून राज्य सरकार पुरस्काराने सन्मानित करणार होते. तो पुरस्कार देण्याच्या समारंभासाठी मुंबईवरून खेरबाई तर आल्याच होत्या, पण जगदीश, देवयानी, त्यांचे दोन गोड मुलगे आणि 15 वर्षांची उंचीपुरी पिंकी देखील आली होती. मयुराला आभाळ ठेंगणं झालं होतं, ही आपली माणसं आली म्हणून. साध्या खादीच्या पांढऱ्या साडीत ती अशी अतिशय शांत व तृप्त दिसत होती. केसावर किंचित चंदेरी रंग चमकत होता, पण चेहऱ्यावर अतीव समाधान होते. अनेक कार्यकर्ते ठिकठिकाणाहून आले होते. राज्याचे मंत्रीसुद्धा येणार होते. शहरातील अनेक मान्यवर, माईंचे 2-3 पुतणे पण आवर्जून आले होते. आलेल्या पाहुण्यांना बसण्यासाठी मोठी कनात घातली होती बागेत. बाग रंगबिरंगी फुलांनी बहरून गेली होती. फलांनी फळझाड वाकली होती. स्टेजवर माईंचे एक सुंदर तैलचित्र ठेवले होते. त्याला घवघवीत सुगंधी फुलांचा हार घातला होता व वर एक सोनेरी अक्षरात लिहिलेला फलक होता, श्रीमती सावित्रीदेवी जीवनशाळा आणि वसतिगृह. माईंच्या स्वतःच्या कुटुंबातील कुणी त्यांचे नाव उज्ज्वल केले नसेल.
एवढे माईंच्या ह्या मानलेल्या मुलीने उज्ज्वल केले होते. त्यांच्या वाट चुकलेल्या मायूने मुलींना जीवनात वाटचाल करण्याचा राजमार्ग दाखवला होता. 7 ते 20 वर्षाच्या मुली इथं राहत होत्या. कुणाला पोलिसांनी तर कुणी अनाथ पोरींना त्यांच्या नातेवाईकांनी आणून ठेवलं होतं. साऱ्याच मुली त्यांच्या साध्याच खादीच्या गणवेशात सतेज व आनंदी दिसत होत्या. आज तर त्या विशेष खुश होत्या. त्यांच्या आवडत्या व त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या ताईंना इतके सारे पाहुणे भेटायला व अभिनंदन करायला आले होते. पुरस्काराने सन्मानित करणार होते. साऱ्या पाहुण्यांचे स्वागत मुलींनी सुंदर पुष्पगुच्छ देऊन केले. मयुराने 101 दिवे माईंच्या तैलचित्रासमोर प्रज्वलित केले. मुलींनी श्री शारदेची प्रार्थना म्हणण्यास सुरुवात केली आणि सारेच भारावून गेले. मंत्रीजींनी आपल्या भाषणात मयुराच्या कार्याचं कौतुक करून शाल, धनादेश व सरस्वतीची सुंदर प्रतिमा अर्पण केली. मयुराने आपल्या भाषणात एवढेच म्हटले की हा सन्मान माझ्या मायजींचा आहे, ज्यांनी मला आपले म्हटले व त्यांचे सर्वस्व मला दिले. हा सन्मान माझ्या देवयानीताईंचा व जगनभैयांचा तसंच खेरबाईंचा आहे, ज्यांनी मला या जीवनशाळेच्या वाटेवर आणून उभं केलं, माझ्या हातापायांना चालण्याचं बळ दिलं, माझ्या मरगळलेल्या मनाला स्मृती आणि आत्मविश्वास दिला. माझ्या मुली आज आत्मविश्वाने स्वतःच्या पायावर उभं राहण्यास सज्ज होत आहेत, ते केवळ या माझ्या हितचिंतकांमुळे. ज्यांनी सक्रिय हातभार लावला या कार्यात, त्यांचं ऋण मी कधीच फेडू शकणार नाही. त्यांनी वेळोवेळी केलेल्या मदतीमुळे व मार्गदर्शनामुळेच तर मी माझ्या भाग्याने मिळालेल्या वारसाचे सोने झाले आणि माझ्यासारख्या यत्कचित सामान्य मुलींचे जीवन उजळून निघाले. हा हृदयस्पर्शी पण छोटासा कार्यक्रम होता. आलेल्या पाहुण्यांना चवदार भोजन देण्यात आलं, जे शाळेच्या मुलींनीच स्वतः बनवलं होतं. नंतर मयुराने सर्व पाहुण्यांना संस्थेचे वर्ग व त्यांची कार्यशाळा दाखवली. दाखवताना मयुरा मोठ्या अभिमानाने सांगत होती, इथं आम्ही आमच्या मुलींना 12वीपर्यंतचा अभ्यासक्रम शिकवतोय. शिवाय त्यांना संगीत, शिवणकला, हस्तकला, त्याचबरोबर स्वयंपाक, सरबत, मुरांबे, जॅम, मॅर्मिलेट पापड इत्यादी पदार्थांना ते करून ते कसे टिकवायचे याचं ज्ञानसुद्धा देतो.
विणकाम फ्रेमवर्क बरोबर मोठ्या मुलींना ब्युटिशियन, प्लंबिंग, जुजबी इलेक्ट्रिशियनचा कोर्स शिकवतो, जेणेकरून त्या स्वावलंबी बनतील. शेतावर आमच्या मुलीच काम करतात. अगदी मजेत. ट्रॅक्टर, टेम्पो चालवतात. पेरणी, कापणी तर करतातच, पण कीटकनाशकांची व खतांची फवारणीसुद्धा या मुलीच करतात. आमच्या इथली द्राक्षे, आवळे, आंबे, सीताफळ लोक मुद्दाम येऊन घेऊन जातात, कारण ती अतिशय गोड व चवदार असतात. 5 मुलींची आम्ही लग्न लावून दिली. आज त्या त्यांच्या घरी खूप सुखी आहेत. अधूनमधून येतात त्या इथं माहेरपणाला किंवा स्टाफ कमी असला तर मदत करायला. आता लवकरच आम्ही अंगणवाडी शिक्षिकांचे ट्रेनिंग वर्ग व नर्सिंगचा कोर्स पण सुरू करणार आहोत. इथल्या इस्पितळात तशी व्यवस्था केली आहे. माहिती देताना मयुराचा चेहरा फुलून आला होता. आलेल्या पाहुण्यांना मुलींनी बनवलेल्या वस्तू भेट देण्यात आल्या. पाहुणे हळूहळू निरोप घेऊन कौतुक करून निघत होते. मयुरा मंत्रीजींपासून अगदी सामान्य माणसाशीही मोठ्या प्रेमाने बोलत होती. देवयानी व जगदीश भारावून खूप समाधानाने आणि अभिमानाने त्यांच्या मयुराकडे पाहत होते. त्यांचे डोळे पाण्याने डबडबलेले होते. एक मातीत चुरगळलेली, कुस्करलेली कळी उमलून तिचा वटवृक्ष झाला होता. अनेकांना सावली देणारा, दुसऱ्यांना जीवन शिक्षण देता देता मयुराचे स्वतःचेच जीवन उजळून निघाले होते.